सगळ्यांना कशा आहात सगळे? गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर पॅकिंग चालू आहे. फार पेकाळल्यासारखं झालंय, असं झालंय. लो आंबे आणावत का आंबे फोडावत का लोणचं करावं का ॲड्रेस लिहावत का पॅकिंग करावं, असं इतकं काम इतकं काम की विचारू नका. वेळच मिळाला व्हिडिओ काढायला. नंतर दिवसाचे माझे दोन तीन व्हिडिओ यायचे, तुम्हाला माहिती आहे. ह्या लोणच्यानी ना माझी झोप उडावली, झोप. फोनवर बोलायचं किती, माणसांना रिप्लाय द्यायचे किती, नंतरनी म्हणजे सगळं लोड आहे ना, तरी ते दोन दिवस घरी होते. भरपूर काल पण त्यांनी पॅकिंग वगैरे करू लागितली. आज जवळजवळ दीडशे किलोचं लोणचं राहिलं होतं करायचं, ते पूर्णपणे लोणचं केलं आणि लोणचं करून आता पॅकिंगला बसलोय. तर पॅकिंग चालू आहे. अजून गाडी यायला एक पंधरा वीस मिनिट टाईम आहे आम्हाला. जवळजवळ अजून पन्नास एक बॉक्स तयार करायचे. भांडणं करू नका. पन्नास बॉक्स तयार करायचे ते इथं. हे एवढे राहिले तर इथं हो का, इकडं असे पॅकिंग आपले हे असे पाऊच असतात. आता हे एका किलोचा पाऊच आहे. हे असे पाऊच हो का असे बनवून ठेवले तर इथं इथं. आणि हो का हे आपले बॉक्स. आता हे जवळजवळ किती आहे तर मला वाटतं पंचावन्न का काहीतरी असे हे बॉक्स आहेत आणि ते जवळजवळ पन्नास, तर म्हणजे एकशे पाच एकशे पाच ऑर्डर आज आपली जाईल. कालची वेगळीच आहे. तर आज जरा फ्रेश वाटायला लागले, मस्त असं गार वातावरण झालं आहे. आमच्या इकडे नाही पाऊस आला, पण बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला असणार आहे. दुपारच्या तीन साडेतीनच्या दरम्यान इतकं वारं कावार सुटलं होतं, इतकं वारं सुटलं होतं की विचारायचं काम नाही. भरपूर वारं सुटलं होतं. तर चालली आहे पॅकिंग. म्हणलं अपडेट पण द्यावी लागते, बऱ्याच जणांना काळजी पडते व्हिडिओ येईना, तुम्हाला माहिती आहे. भरपूर काम आहे या, जास्त लोड होतोय जरासा. बायका घेतल्या तरी पण लोड होतो या. म्हणजे आंबे फोडणे वगैरे इथपर्यंत ठीक आहे, पॅकिंगला ह्याला मग पॅकिंग आमचं आम्हीच करतो. आता अनुष्का बॉक्स बनवती या, है ना अनुष्का? अनुष्का म्हणा स्वतः ती स्वतः माग जीवाला कार लावलाय ना, आमचं बी कार लावलाय मागं. हा होय अनुष्का, आता तूच म्हणली मला सुट्टीला कुठं जायचं नाही, त्याच्यामुळे म्हणलं अनुष्काला काम लावावं. आणि फोन आला तर असू द्या, मध्येच व्हिडिओ कट होतो या. तर पॅकिंग चालली आहे, त्याचा पुढचा व्हिडिओ आता काढते नंतर गाडी आल्यानंतर.
तरी तेल टाकणं गरजेचं असतं, म्हणजे कसं होतं, खराब होत नाही.
आपलं हे कुरिअर चाललं बघा, काय आपलं बॉक्स
गरम करून गार करून टाक.
एवढं.
तर का उरले उशीर हा.
हां, आणि सरांनी पण लोणचं चालवलं या. तर आमची चिव सांगते तेल गरम करून त्यात थंड करून टाकायचं आहे का नाही. दुसरी वेळ सरांची दुस दोन किलो चालवले. हां, सुरुवातीला आलते त्यावेळेस पण म्हणले भारी येतोय वास वगैरे, त्यांनी एक किलो नेलं ना, आता पंधरा दिवसात दुसरं दोन किलो चालवले. तर असू द्या, आताशी आमचं आवरलं सगळं पॅकिंग. हे काका बी आहे इथं बसले तिथे इकडं. असू द्या, बाईचं पण तिकडं पॅकिंग चालू आहे, त्याच्यामुळं थांबले ते इथं. असू द्या ना. आता हो का घरात बघा, आता हे सगळं आवरायचं बघा आम्हाला. आणि हे आता एवढं राहिलेलं उद्या सकाळ बघूया का नाही अनुष्का, गाडी चाली. असू द्या.
लिहायच्यात अगं मला अजून आजचे. हां
नंबर.
नंबर टाकू का? बरं ओके. आता लागायचं कामाला. आता बनवायचं संध्याकाळचं स्वयंपाक. स्वयंपाक बनवायचा, मटकीची भाजी बनवायची आणि एक दोन भाकरी किंवा भाकरी आहेत सकाळच्या, पण एखादी भाकरी करते पोरांसाठी ताजी आणि मला आहे मग. असू द्या. तर गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.